चिखल उडवल्याच्या कारणातून दुचाकी ॲक्टिवावर आलेल्या दोघांनी गाडीची तोडफोड करत मारहाण करून चोवीस हजार रुपयांची रोख रक्कम पपया नर्सरी सिग्नल येथून लुटून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुभम मारुती नाडे या युवकाने दिलेल्या तक्रारीनुसार व्यंकट मारुती नाडे आणि त्यांचा मुलगा तसेच एक जोडीदार हे तिघे त्र्यंबकेश्वर येथून परतत असताना पपया नर्सरी सिग्नलजवळ दुचाकी ॲक्टिवावर संशयित दोघांनी अडवलं. या दोघांनी दुचाकीवरून उतरून संशयित आरोपींनी चिखल उडवल्याच्या कारणातून मारहाण करत चारचाकी वाहन स्विफ्ट कार एम एच वीस एफ जी पंचावन्न बारा या गाडीची तोडफोड करून फरार झाले. यामध्ये व्यंकट मारुती नाडे वयवर्ष छप्पन्न, शुभम मारुती नाडे यांना दुखापतही झाली. फिर्यादी यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयातील शंभर नंबरला फोन केला तर संशयित दोघे फरार झाले. घटनास्थळी सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झाले होते. या दोघा संशयितांनी मारहाण करत नाडे यांच्या खिशाची झडती घेत खिशातून चोवीस हजार रुपयांची रोकड बळजबरीने काढून घेत पोबारा केलाय. या दोनही संशयितांविरोधात सातपूर पोलीस स्टेशन येथे एकशे तेवीस दोन, तीनशे नऊ सहा, तीनशे अकरा तीन पाच, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन, तीनशे चोवीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याळदे, गुन्हे पथकाचे दीपक खरपडे, भूषण शेजवळ, विलास गीते, सागर गुंजाळ आदींनी या घटनेचा पंचनामा केला असून दोघा संशयितांचा सातपूर पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.